राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale DR व आपलं karhale999 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, पावसानं थोडीशी उघडझाप करत बऱ्याचशा जिथं पेरण्या झाल्यात किंवा पेरणी करण्याची ज्या बी शेतकऱ्यांची इच्छा आहे ते थोडंसं आता विचारामध्ये पडलेले आहेत. परंतु शेतकरी बंधूंनो, आज 17 जून आणि आज सुद्धा आपल्याकडे प्रखर सूर्यदर्शन होईल व पावसाची आपल्या राज्यामध्ये कुठेही शक्यता नसणार आहे. संध्याकाळी 7च्या नंतर ढगाळ वातावरण जरासं जास्त होईल आणि स्थानिक पातळीवर थोडंसं वातावरण निर्माण होऊन तुरळक प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. उद्या 18 तारखेला मात्र याच उष्णतेचा परिणाम म्हणून आपल्याकडे या पावसाला काही भाग बदलत काही ठिकाणी पडेल, एका जिल्ह्यामध्ये तर एका गावामध्ये, अर्ध्या गावामध्ये पडेल तर अर्ध्या गावामध्ये पडणार नाही, अशा पद्धतीचा हा पाऊस येणाऱ्या 22 तारखेपर्यंत पडणार आहे. त्यामुळे असं निश्चित स्वरूपामध्ये सांगता येत नाही आणि सर्वदूर पाऊस असल्याच्या नंतर कन्फर्म आपल्याला कळेल की इथे पडतो, परंतु हा पाऊस विस्तृत स्वरूपाचा येणाऱ्या 22 तारखेपर्यंत पडत असल्या कारणानं शेतकऱ्यांनी या पुढील जे नियोजन आहे ते तेथील स्थानिक वातावरणावर एक पावसाची उपलब्धता आणि जमिनीचा ओलावा या अनुषंगाने समोरील कार्य करावं. उद्या 18 तारखेला हा पाऊस दुपारी 2 वाजल्यापासून आपल्याकडे पश्चिम महाराष्ट्रातला जो काही भाग आहे तो आतापर्यंत याच्यापूर्वीही सर्वात जास्त पाऊस जो आहे तो पश्चिम महाराष्ट्रातला जो काही पट्टा आहे, जसं सांगली, सातारा, कराड, नाशिक, पुणे, जुन्नर या भागामध्ये सतत आणि एक दिवसही असा सुना गेला नसेल, क्वचित एखादे एरिया सोडला तर त्या ठिकाणी पाऊस जास्त आहे. परंतु या पावसाची सर्वात जास्त आता खरीप आणि मृग नक्षत्रामध्ये मराठवाडा आणि महाराष्ट्रात ही खरीपाची पेरणी सर्वदूर होत असते आणि या खरीपामध्ये पावसाची फार नितांत गरज असते सुरुवातीच्या पेरणीसाठी. तेव्हा शेतकरी बंधू सर्वच आतुरतेने वाट बघत आहेत. परंतु मागील काही दिवसामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला, तिथे पेरण्या झाल्या आणि लागवडी झाली, परंतु आता बऱ्याचशा ठिकाणी मात्र आता थोडासा विचारपूर्वकच शेतीतलं जे काही काम आहे ते करावं लागणार आहे. उद्या 18 तारखेला पश्चिम महाराष्ट्र जसं सांगितल्याप्रमाणे त्या भागामध्ये व तसंच हा पाऊस खानदेश विभागामध्ये उद्या सर्वात जास्त पडणार आहे. खानदेशमध्ये जसं की धुळे आहे, चाळीसगाव आहे, या भागामध्ये मनमाड आहे आणि पाचोरा, अमळनेर या भागामध्ये हा पाऊस जरासा जास्तीचाच पडणार आहे. तसंच हा पाऊस रात्री आपल्या मराठवाड्यामध्ये सुद्धा परभणी जिल्ह्यामध्ये तुरळक प्रमाणामध्ये काही भागामध्ये होणार आहे.
त्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा अल्पशा प्रमाणामध्ये संध्याकाळी हा पाऊस राहील. नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची विचारणा होती की जिथं भोकर आहे, उमरखेड आहे, हिमायतनगर आहे, कंधार आहे, या भागामध्ये सुद्धा पाऊस फार कमी आहे आणि तिथे पावसाची फार गरज आहे, कारण शेतकऱ्यांनी पेरण्या वगैरे केलेल्या आहेत. तेव्हा त्या भागामध्ये 18 तारखेला संध्याकाळी अल्प फार तुरळक प्रमाणामध्ये हा पाऊस होईल. तसाच इकडचा जो काही विदर्भाचा भाग आहे, उद्या सायंकाळी 7 ते 9च्या दरम्यान खामगाव असेल, मलकापूर असेल, बुलढाणा असेल, चिखली असेल, या भागामध्ये जरासा चांगला पाऊस पडणार आहे. त्यातल्या त्यात मलकापूरचा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये 8 ते 9च्या दरम्यान जोरदार पाऊस होईल. जळगाव जामोद आहे, त्याच्यानंतर समोरच जे काही अकोल्याचा, शेगावचा, खामगावचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये पाऊस होईल. परंतु पावसाची शक्यता आणि विचारणा परभणी जिल्ह्यातून सोनपेठ आणि पालम या भागात सर्वात कमी पाऊस झालाय आणि या क्षेत्रामध्ये जसं की परभणी जिल्ह्यामध्ये सेलू असेल, मानवत असेल, त्याच्यानंतर गंगाखेड असेल, वसमत आहे, पूर्णा आहे, जिंतूर आहे, या भागामध्ये पेरण्या जवळपास 60 ते 70% लोकांच्या आवरलेल्या आहेत, लागवड सुद्धा झालेली आहे. परंतु पालम आणि सोनपेठ या भागामध्ये आतापर्यंत पाहिजेत असा पाऊस झालेला नाही. ह्या दोन तालुक्यामध्ये फार अल्प प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे. तेव्हा सोनपेठ, पालम आणि गंगाखेड येथील शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की 19 तारखेला आपल्या या पालम, सोनपेठ, गंगाखेड, पूर्णा या भागामध्ये जोरदार पाऊस होणार आहे. कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बरंचसं सांगत असतो पाऊस, परंतु शेतकऱ्यांना असं वाटतं की सगळीकडचाच पाऊस पडतो का काय त्या तारखेला, परंतु जिथं शुअरिटी आहे आणि जिथं 100% असा चांगला पाऊस पडतो त्या ठिकाणी आवर्जून मी वेळ आणि तुम्हाला गावाची नावं सुद्धा देतोय. त्यामुळं हा व्हिडिओ संपूर्ण पाहणं फार गरजेचं आहे. नुसता पाऊस पडणार आहे म्हणजे काय, कुठं पडणार आहे, आज पाऊस पडणार आहे, परंतु कुठे पडला हे कल्पना येणं महत्त्वाची आहे. त्यामुळे जिथं काही पावसाची शक्यता दाट आहे तिथल्याच हे मी तुमच्यापर्यंत संदेश देत असतो. त्यामुळं हा पाऊस येणाऱ्या 22 तारखेपर्यंत सर्वदूर नसणार आहे हे वारंवार सांगत आहे. 19 तारखेला मात्र विदर्भातला काही पट्टा आहे, नागपूरमधून शेतकऱ्यांची फार चौकशी होत असल्या कारणानं त्यांना सांगू इच्छितो की विदर्भातला जो काही पट्टा आहे, विदर्भामध्ये 19 आणि 20 तारखेला, तसं 18 तारखेला सांगितल्याप्रमाणे जसं की खामगाव आहे, बुलढाणा आहे, मलकापूर आहे, चिखली, वाशिम या भागामध्ये पडल. तसंच 19 तारखेला नागपूरचा जो काही परिसर असेल, अमरावती आहे, यवतमाळ आहे, वर्धा आहे आणि नागपूरचा पूर्व भाग जो काही आहे त्या पूर्व भागामध्ये तर फारच कमी पाऊस आहे. त्याच्यामुळं 19 आणि 20 तारखेला नागपूरच्या पूर्व भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. तेव्हा आपल्या जो काही बीड जिल्हा आहे, जालना जिल्हा आहे, या जिल्ह्यांमध्ये मात्र अहिल्यानगर वगळता, अहिल्यानगरला 18 आणि 19 तारखेला सर्व साधारण पाऊस पडेल, परंतु इतर ठिकाणी मात्र हा पाऊस हेलकावणी देणाराच राहणार आहे. कुठे पडेल आणि कुठे नाही, एका गावामध्ये अर्ध्या शिवारात पडेल तर अर्ध्या शिवारात नाही, अशा पद्धतीचा मराठवाड्यामध्ये फक्त परभणी जिल्हा आणि हिंगोली या ठिकाणी 18 आणि 19 तारखेला तुरळक प्रमाणे पाऊस पडेल, परंतु बीड असेल, त्याच्यानंतर तुमचा लातूर असेल, या भागामध्ये मात्र कमी पाऊस आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये जसं सांगितलं होतं भोकर आणि कंधार या पट्ट्यामध्ये पाऊस 18 आणि 19 तारखेला होईल. तसं हीच श्रृंखला येणाऱ्या 22 तारखेपर्यंत राहणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, जालना जिल्ह्यातही थोडासा अल्पसा प्रमाणाचा पाऊस आहे. तसं सिल्लोड वगैरे जो काही परिसर आहे त्या भागामध्ये हा पाऊस होणार आहे. छत्रपती संभाजीनगरमधून सुद्धा क्युरी होती, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये कन्नड या परिसर, कन्नड तालुक्यामध्ये सर्वात जास्त पाऊस पडेल. कन्नड आणि तिकडे नंतर वरचा जो काही भाग आहे त्या भागामध्ये, परंतु खाली गंगापूर आहे, वैजापूर आहे, या भागामध्ये अल्प प्रमाणामध्ये हा पाऊस राहील. तेव्हा येणाऱ्या 22 तारखेपर्यंत स्थानिक पातळीवर हा पाऊस कुठे कमी अधिक कुठे जास्त राहील. तेव्हा शेतकरी बंधूंनो, जरासा विचार करूनच आपल्याकडचं पाण्याची जर व्यवस्था असेल त्या पद्धतीनं लागवड करावी, नसता हा पाऊस आपल्याकडे परत एकदा 27 जूनच्या नंतर सर्वदूर आणि व्यवस्थित पाऊस पडणार आहे जोरदार. जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा पाऊस चांगला राहणार आहे. आणि मागलच्याही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जून महिन्यामध्ये खंड स्वरूपामध्ये आणि खंड राहणार आहे. असे काही गावामध्ये आजही खंडच आहे. त्यामुळे जे काही आहे संदेश तो तुमच्यापर्यंत जिथे पाऊस पडणार आहे तो मी पोहोचवलेला आहे. आता याच्या समोर ज्या ज्या ठिकाणी जिथे जिथे पाऊस सांगितला आहे तिथल्या शेतकऱ्यांपर्यंत हा संदेश आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करावा. तोपर्यंत मी रजा घेतो व ज्यांनाही अजून काही गावांमध्ये कुठे पडणार आहे अशी चौकशी करायची असेल तर माझ्या या कॉमेंटमध्ये आपलं गाव अवश्य मला सांगा, जेणेकरून मी तुम्हाला तुमच्या गावापर्यंत किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये कुठे पाऊस पडणार आहे ते सांगण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत मी रजा घेतो. धन्यवाद.